सर्व विद्यार्थी व पालकांचे आपल्या A1 English Online Classes या ग्रुपमध्ये मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आज आपण एक नवीन टॉपिक शिकणार आहोत. त्याचं नाव आहे How to improve our English reading skill. म्हणजेच आपलं इंग्रजीचं वाचन आपण कसं इम्प्रूव्ह करायचं, कसं सुधारायचं, ते आपल्याला शिकायचं आहे. आजचा हा ऑडिओ विद्यार्थ्यांनी तर ऐकायचाच आहे, परंतु पालकांनी देखील ऐकायचा आहे. विशेषतः ज्यांची मुलं प्रायमरीला असतील, फर्स्ट टू फोर्थ स्टँडर्डला असतील, अशा पालकांनी हा व्हिडिओ नक्की ऐकावा. एखाद्या विद्यार्थ्याला सुरुवातीपासून जेव्हा आपण इंग्लिश वाचन शिकवतो, तेव्हा त्याच्या काही स्टेप्स असतात. सर्वात प्रथम त्या विद्यार्थ्याला इंग्लिश अल्फाबेट्स यायला पाहिजे, म्हणजेच इंग्रजी मुळाक्षरं A B C D झेडपर्यंत प्रत्येक अक्षर त्याला लिहिता यायला पाहिजे, वाचता यायला पाहिजे आणि प्रत्येक अक्षराची त्याला चांगल्या पद्धतीने ओळख असायला पाहिजे. त्यानंतर वॉवेल्स आणि कॉन्सोनंट्सची देखील त्याला ओळख असायला पाहिजे. आता इंग्रजीमध्ये एकूण 26 मुळाक्षरं आहेत, 26 अल्फाबेट्स आहेत A to झेडपर्यंत. त्यांच्यापैकी A E I O U ही 5 वॉवेल्स आहेत, म्हणजेच स्वर आहेत, आणि उरलेली 21 ही कॉन्सोनंट्स आहेत, म्हणजेच व्यंजनं आहेत. ही देखील विद्यार्थ्याला माहिती असायला पाहिजे. त्याचप्रमाणे त्या प्रत्येक अक्षराचा एक साऊंड असतो आणि कोणतं अक्षर कोणत्या मराठी साऊंडशी बिलॉंग करतं, संबंधित आहे, ते त्या विद्यार्थ्याला माहिती व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी पालकांनी देखील आणि शिक्षकांनी देखील प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे साऊंड्स मी पुन्हा एकदा या ठिकाणी रिपीट करतोय, तर तुम्ही देखील त्या ठिकाणी व्यवस्थित ऐका आणि कायमचं लक्षात ठेवा. इंग्रजीमधील ए हे अक्षर, त्याचे ए फॉर अ, ॲ, ऑ असे त्याचे उच्चार असतात किंवा साऊंड्स असतात. बी ब, सी क किंवा स साठी सी हा वापरला जातो, डी ड साठी वापरला जातो, ई ई साठी किंवा ए साठी वापरला जातो, एफ फ, जी ज किंवा ग, एच ह, I E, J ज, के क, एल ल, एम म, एन न, ओ ऑ, पी प, क्यू क्व.
आर र, एस स, टी ट, यू य किंवा अ, व्ही व किंवा व्ह, डब्ल्यू व, एक्स क्स. बॉक्स, ऑक्समध्ये एक्सचा उच्चार तुम्हाला त्या ठिकाणी ऐकायला येतो. उच्चार म्हणण्यापेक्षा साऊंड. वाय य, झेड झ. मित्रांनो, प्रत्येक इंग्रजी अक्षराचा कोणत्या मराठी साऊंडसाठी वापर केला जातो हे आपण पक्क लक्षात ठेवायचं. याच्याशिवाय आपल्याला इंग्लिश वाचता येणं खूप कठीण आहे. आणि मग हे समजण्यासाठी आपण विद्यार्थ्यांना पुन्हा पुन्हा लहान बाराखडी देऊन त्यांच्याकडून ती पाठ करून घेतो. लहान बाराखडी विद्यार्थ्यांना आली तर मग मोठी बाराखडी. आता मोठी बाराखडीसाठी देखील आता जसं मराठीतले स्वर आहेत अ, आ, इ, ई, ए, ऐ, ओ, औ, अम, अहा, तर त्या प्रत्येक स्वरासाठी इंग्रजी कुठली अक्षर वापरतात ते देखील विद्यार्थ्यांना माहिती असणं गरजेचं आहे. विद्यार्थ्याची लहान बाराखडी एकदाची पाठ झाली आणि त्याला मोठी बाराखडी कशी लिहितात त्याला एकदा जर का समजावून सांगून दिलं तर तो मोठी बाराखडी देखील मोठ्या आवडीने लिहितो. एकदाची मोठी बाराखडी त्याची चांगल्यापैकी पाठ झाली की तो लगेचच मराठीतून इंग्रजी शब्द किंवा इंग्रजीतून मराठी शब्द तयार करायला लागतो. आणि बाराखडीचा दुहेरी फायदा आहे. इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांचं मराठी ऑलरेडी पुअर असतं आणि जेव्हा आपण इंग्लिश टू मराठी किंवा मराठी टू इंग्लिश बाराखडी लिहितो तेव्हा आपोआपच त्यांचं मराठी बाराखडीचा देखील अभ्यास होतो आणि इंग्लिश बाराखडीचा देखील अभ्यास होत असतो. आणि मग अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, Marathi to English, English to Marathi, non English words म्हणजेच शहरांची नावं, व्यक्तींची नावं ते विद्यार्थी बनवायला लागतात, ते साऊंड्स त्यांच्या लक्षात येतात आणि मग हळूहळू विद्यार्थी इंग्लिश वर्ड्स देखील 3 letters, 4 letter words, 5 letter words वाचायला लागतो. त्याला तशी ट्रेनिंग दिली, त्याला सिस्टमॅटिकली त्याचा कॉन्फिडन्स आपण बिल्ड केला की तो आपोआप पुढे करत असतो आणि हळूहळू त्याला शब्द वाचायला आलेत की मग लगेचच तो वाक्य देखील वाचायला लागतो. अशा पद्धतीने विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, विद्यार्थी हा इंग्लिश वाचन शिकत असतो. आपण आपल्या क्लासमध्ये या बेसिक गोष्टींवर खूप जास्त फोकस करतोय, पुन्हा पुन्हा रिपिटेशन करतोय, पुन्हा पुन्हा विद्यार्थ्यांकडून आपण एकच अभ्यास करून घेतोय. याचा मागचा उद्देश हाच आहे की जर का आपण त्यांचा बेस पक्का केला तर पुढे त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण राहणार नाही. आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याचा प्रत्येक टॉपिक हा सिस्टमॅटिकली परफेक्ट करायचा आहे आणि त्याला इंग्लिश वाचन, लेखन आणि इतर गोष्टींमध्ये त्याला परफेक्ट करायचं आहे. तुमचं सहकार्य, विद्यार्थ्यांची मेहनत आणि आमचं मार्गदर्शन या तिघही गोष्टी विद्यार्थ्याच्या गुणवत्तेत नक्कीच भर टाकतील. धन्यवाद मित्रांनो.